United Power Lifting Association India, World Power Lifting Federation London, National Power Lifting Bench Press Deadlift Classic आणि चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस sub junior, junior, senior, master एक तीन तीन आणि World Power Lifting Championship Trial दोन हजार पंचवीस गुवाहाटी, आसाम. आयोजक बिलासपूर, छत्तीसगड. पॉवर लिफ्टिंग असोसिएशन आणि सिनियर पॉवर लिफ्टिंग फेडरेशन छत्तीसगड. दिनांक एकतीस जुलै तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस नर्मदा सामुदायिक भवन, बिलासपूर, छत्तीसगड येथे झालेला राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये कैलास धुळे, युअर्स फिटनेस जिम, निधी धुळे, निधी डाएट क्लिनिक यांनी नॅशनल पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अनुक्रमे गोल्ड आणि silver medal Strong Man of India दोन हजार पंचवीस कैलास धुळे आणि स्ट्रॉंग वुमेन ऑफ इंडिया दोन हजार पंचवीस निधी धुळे यांनी अवॉर्ड पटकावून महाराष्ट्र राज्य, बुलढाणा जिल्ह्याचं नाव संपूर्ण देशभर उंचावलं आहे. यासोबत युअर्स फिटनेस जिम आणि निधी डाएट क्लिनिक जळगाव जमोद संघ यश धुळे, अमय वानखेडे, लीना ठाकूर, जिया प्रीती जाधव, सोनाली थोटे देखील शानदार कामगिरी करत सिल्वर, ब्रॉन्झ पारितोषिक जिंकून तालुका आणि जिल्हा, राज्य स्तरावर एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप गुवाहाटी, आसाम मध्ये आपलं स्थान निश्चित केलं. युअर्स फिटनेस जिम आणि निधी diet clinic team winner Kailas Dhule, master एक स्ट्रॉंग मॅन ऑफ इंडिया दोन हजार पंचवीस, bench press gold medal, deadlift silver medal, power lifting silver medal, select world championship. Nidhi Dhule, master एक स्ट्रॉंग विमेन ऑफ इंडिया दोन हजार पंचवीस, deadlift silver medal, select world championship, Yours Fitness Gym team. Yash Dhule junior, deadlift bronze medal, select world championship. Amey Wankhede junior, bench press bronze medal, select world championship. Leena Thakur senior, power lifting silver medal, bench press bronze medal, deadlift bronze medal, select world championship. Jiya sub junior, power lifting silver medal, bench press silver medal, deadlift silver medal, select world championship. Preeti Jadhav senior, power lifting bronze medal, select world championship.